नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. मित्र हो, मंदिरात गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर सर्वात पहिले दिसते ते कासव. पण तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की देवळात देवाच्या पुढे कासव का असतो? धार्मिक ग्रंथात किंवा पुराणात त्याचे काय महत्त्व आहे? याबाबत तुम्हाला कधी प्रश्न पडलेत काय? अनेकांच्या देवघरातही देवाच्या पुढे कासव असते, पण त्याचे धार्मिक महत्त्व काय आहे तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, कासव हे मंदिरात असण्यामागे दोन प्रमुख कारणे सांगितले जातात. पहिले कारण आध्यात्मिक आहे. श्री विष्णूंच्या आशीर्वादामुळे प्रत्येक मंदिराच्या गाभाऱ्यासमोर कासव असते. कासव हा प्राणी सत्वगुण प्रधान असतो, त्यामुळे त्याला ज्ञानही प्राप्त होत असते. या ज्ञानामुळे त्याची कुंडलिनी जागृत व्हावी अशी त्याची इच्छा निर्माण झाली असते. कासवाने श्री विष्णूची प्रार्थना केल्यावर त्याने कासवाला मंदिरात स्थान प्राप्त होण्याचा आशीर्वाद दिला. म्हणूनच प्रत्येक मंदिरात देवाच्या पुढे कासव असते अशी आख्यायिका त्यामागे सांगितली जाते. दुसरे कारण म्हणजे कासव हे शांततेचे व दीर्घायुष्याचे प्रतीक मानले जाते. ज्याप्रमाणे कासव आपले सर्व अवयव आत घेऊन बाह्य गोष्टीपासून स्वतःचे रक्षण करते, त्याचप्रमाणे मानवानेही देवापुढे जाताना राग, क्रोध, मत्सर, लोभ, विकार आवरूनच देवळात प्रवेश करावा व देवाचे दर्शन घ्यावे असे सांगितले जाते. मित्रो, कासव हे शांत असते, ते दीर्घायुष्याचेही प्रतीक मानले जाते. तसंच कासवाची नजर ही तीक्ष्ण असते, ते जमीन आणि पाणी दोन्ही ठिकाणी राहू शकते. कासवाचे हे गुण मानवी जीवनासाठी अत्यंत आवश्यक असतात. योगशास्त्रात कुर्मासन हे मन शांतीसाठी करण्याचा सल्ला दिला जातो. मित्रो, हिंदू धर्मात व अध्यात एक कथा सांगितली जाते. त्यानुसार श्री विष्णूने घेतलेल्या दहा अवतारापैकी दुसरा अवतार हा कुर्म अवतार होता. म्हणजेच जगाच्या कल्याणासाठी भगवान विष्णू यांनी कासवाचा अवतार धारण केला होता. देव दानवाने अमृत प्राप्तीसाठी क्षीरसागर समुद्रात समुद्रमंथन केले होते. देव आणि दानवांनी मंदार पर्वताची रवी व वासुकी सर्पाची दोरी करून समुद्रमंथन केले. त्यावेळी भगवान विष्णूने कूर्म अवतार घेतला होता. तेव्हा भगवान विष्णूने समुद्रमंथनाच्या वेळी मंदार पर्वताचा भार स्वतःवर घेतला होता. कासव ज्याप्रमाणे आपली इंद्रिये आत ओढून बाह्य जगापासून अलिप्त होतात, त्याचप्रमाणे ज्ञान प्राप्त करण्यासाठी मनुष्याने इंद्रियावर नियंत्रण मिळवणे गरजेचे असते. आणि याच अनेक कारणामुळे मंदिरात देवापुढे कासव असते. तर मित्रो, ही होती देवापुढे कासव का असते यामागची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना चॅनलला सबस्क्राईब करा.
आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा एकदा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.